मी अमोल सुखदेव खुने, धानोरा. जरांगे पाटला स्वभाव चांगला आहे आणि त्यांची जमीन बी दोन तीन एकर गेलेली समाजासाठी. समाजाचं एवढं मोठं काम करते, एवढं मोठं उपोषण हे करते, समाजाचं समाजाला दिसतंय ना काम करते त्यांना. पार्श्वभूमी म्हणजे अठ्ठावन्न मोर्चे निघले, समाजावर एवढा मोठा आपल्या ताईवर अन्याय झाला. मग आता तिथं तरुण पोरग पेटून, तरुण मुलं पेटून उठणारच ना. आणि जे केलं काय आप आम्ही काय चुकीचं नाही केलं, झालं ते आमच्या पण भावनेच्या भरात. नाही नाही भरपूर मदत केली. दोन वर्ष ते बी घरी नाही गेले, दोन वर्ष ते बी घरी गेले नाही, दोन वर्ष आम्ही आत होतो. नाही त्यांच्याविषयी मी काही बोलत नाही, कारण त्यांचा आणि माझा पंधरा दिवस झाला काही कॉन्टॅक्टच नाही. आणि ते आपल्याला कधी म्हणले बी नाही इथं चल तिथं चल, काय नाही. त्याने आपल्यावर बळजबरी केली बी नाही, काहीच नाही. त्याच्यामुळे आपण त्यांच्याविषयी काही बोलू शकत नाही. त्या टायमाला आम्हाला कोर्टात तारखेला आणायचे, त्या टायमाला पाटील प्रत्येक तारखेला असायचे. पाटलाला म्हणजे परिस्थिती अशी होती की पाटील आठ आठ दिवस समजा ड्रेस बी तेच असायचा अंगावर, एकदम मळकुटे कपडे हे, म्हणजे आमचे जे हाल होते मध्ये तसंच पाटील बी बाहेर राहिले. मग त्यांनी काय जे आपण मध्ये भोगलं तेच म्हणण्याने बाहेर त्याने तेच भोगलं. पाटील काय संवाद व्हायचा की सुटतो ना आज ना सुटणार तर आपण लवकर, म्हणजे चांगलं म्हणजे समजून सांगायचं. पण आपण कधी खचलो नाहीत, कारण आपण जे केलं ते योग्य केलेलं आहे. हा, आणि काय पाच वर्ष शिक्षा म्हणजे काय लय मोठी शिक्षा नाही, दोन वर्ष काढली आणि काय राहिली तीन वर्षे. आणि असं बोलल्यामुळे तर मला तर वाटतं ती शिक्षा काढावंच लागेल आणि आपण काढूच बिंदास. काही म्हणजे आपल्याला काही त्या गोष्टीचं हे नाही. मदत वकील हे सर म्हणजे सर बाहेर तेच बघत हो ना, न्यायालय तेच बघत होते ना सर.
ही घटना झाली <clears throat> तर तेव्हापासून आम्ही हे पाहिले. आणि जो अमोल आहे त्या घटनेपुरताच मराठा समाजासाठी योगदान नाही त्याचं. दोन हजार तेराला रुई धानोरा ते मुंबई इथपर्यंत बैलगाडी ओढीत नेलेला हा कार्यकर्ता आहे. मराठाच्या आरक्षण पायी बैलगाडी ओढीत नेलेला. आणि कोपर्डीच्या घटनेमध्ये त्याचं रक्त सळसळ त्यांनी सांगितल्याप्रमाणे, आणि त्याला त्या घटनेचा पश्चातापही नाही. आणि ह्या सगळ्या प्रक्रिया आम्ही पाहिल्यात. मनोज पाटील आठ दिवसातून एकदा तरी आठ दहा दिवसातून एकदा त्याच्या परिवाराला भेट द्यायची. तिथं आहे काय नाही ते समाज सगळ्यांनी बघितलेले. त्यांना जामीन होईपर्यंत पाटील घरी गेलेले आहे, आम्ही जवळून पाहिले. आता काल गेलेल्या लोकांनी काही आरोप केले, त्यातला एक आरोप तुम्ही पहा. त्यांनी आरोपात केलं की मनोज पाटील कुठल्याही शिवजयंतीच्या व्यासपीठावर गेले नाही. मी तुम्हाला आत्ता फोटो दाखवतो. मनोज पाटील ज्यांनी आरोप केला त्याच गावातल्या शिवजयंतीच्या व्यासपीठावर होते आणि तिचे फोटो त्यावेळेचे सुद्धा आजही आमच्याकडे तुम्ही पाहू शकता. त्या त्यावेळेचे फोटो ते जवळजवळ दहा वर्षापूर्वी, म्हणजे सातत्याने आमच्या भागातल्या प्रत्येक कार्यक्रमाला मनोज पाटील आहेत. तुम्ही उद्या तुमच्या लालसेपोटी असं नव्हता, तुम्हाला काय केलं आम्हाला माहित नाही, त्यापोटी तुम्ही जर आरोप करत असाल तर समाज स्वीकारणार नाही. समाजात फक्त मनोजदादा पाटील यांच्या पाठीमागे उभा आहे. आणि दुसरी गोष्ट मुद्दामून सांगन, आमच्या अमोलनी जे समाजासाठी योगदान दिले समाज कदापिही ते योगदान विसरणार नाही, कधीच विसरणार नाही. आंदोलकामध्ये कसलीच भीती नाही. आता तुम्ही पाहिलं अमोलने सरळ सांगितले उरलेले तीन वर्ष जेलमध्ये भोगील. तसं प्रत्येक मराठा तरुण जो आहे त्या प्रत्येक मराठा तरुणांनी ठरवलेले की आरक्षणाच्या लढाईमध्ये मनोज पाटला संघ तीन वर्ष नाही, येणाऱ्या काळात दहा दहा वर्ष बी आम्हाला जेल भोगावं लागलं तरी सगळा मराठा समाज तयार आहे, पण पाटलाच्या मागून हटणार नाही समाज.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. मराठा आरक्षणाचा हा प्रश्न गेल्या कित्येक दिवसापासून चालू आहे आणि manoj jarange patil उपोषणाला बसलेले. याच नंतर काही आरोप सुद्धा manoj jarange patil यांच्यावरती करण्यात आले आहे, तर काही आरोपांना खोटंही ठरण्यात आलेलं आहे. याच नंतर एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्यामध्ये कोपर्डी प्रकरणातील आरोपींनी सांगितले की जरांगे पाटील यांनी आमच्यासाठी त्यांची दोन एकर जमीन सुद्धा घातलेली आहे आणि त्यांनी समाजासाठी खूप काही केलेलं आहे, अशी माहिती या व्हिडिओतून आपल्याला पाहायला मिळते. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच अपडेटसाठी जोडले जा Trend Marathi या चॅनलवरती.